नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी ज्वारीची खिचडी करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, इथे ज्वारी घेतलेली आहे, पण ही ज्वारी क-, कुठली आहे हे मी नंतर सांगणार आहे. तर ही अशी मी ज्वारी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, निवडून घ्यायची आणि तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर ती च-, जवळजवळ रात्रभर भिजत ठेवायची आहे आपल्याला ज्वारी. आणि मग ही अशी भिजलेली आहे आपली ज्वारी छानशी. आता ही काय करायची आपल्याला छान एक, अ, कुकरमध्ये एक पाच सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक, अ, सहा किंवा सात शिट्ट्या द्यायच्या आहे आणि ती ज्वारी छान शिजवून घ्यायची आहे. आता ज्वारी एक वाटी आहे तर त्या याला तीन चार ग्लास पाणी लागतील, कारण ज्वारी शिजायला कडक असते, त्याच्यामुळे त्याला पाणी जास्त घालायचं आहे. तर आता आपण कुकरला लावूया. हे बघा, मी आता कुकरमध्येही पा-, पाणी घातलेलं आहे. पाणी भरपूर घालायचं आहे याला आपल्याला, कारण एक वेळ आपलं पाणी रा-, शिल्लक राहिलं तर आपण ती गाळून घेणार आहोत. पण पा-, पाणी कमी घालू नका, कारण ज्वारीला पाणी, पाणी भरपूर घालावं लागतं, तीन चार ग्लास तरी घालायची. आणि एक मीठ घालायचं आपल्याला थोडंसं, जेणेकरून ते ज्वारीत मुरेल. थोडंसं मी पाव चमचा, पाव चमचा ज्वारीमध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता काही करायचं नाही आपल्याला, चांगल्या पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या आहे त्याच्या. आपण पाच शिट्ट्या दिल्या होत्या ज्वारीला आणि मी ज्वारीचं पाणी वगैरे काढून टाकलं आहे, हे असं गाळून घेतलेले आहे मी, अ, अ, पाणी सगळं. आणि बघितलं तर तुम्ही बघाल तर ज्वारी आपली पूर्ण शिजलेली आहे. हे बघा, पूर्ण शिजली आपली ज्वारी व्यवस्थित. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण खि-, खिचडी करणार आहोत तर थोडासा तूप घालायचं आपल्याला. तेलात केली तरी चालेल, पण मी थोडंसं तूप घालते. तुम्ही तेलात करा, तुपात करा. आता आपण थोडंसं जिरं घालायचंय. जिरं आता तडतडलंय आपलं थोडंसं. आता आपण, अ, बटाटे घालूया कापून. जसं आपण खिचडीला बटाटा घालतो तसंच आपण या खिचडीला पण बटाटाच घालायचा आहे. बटाटा आपला शिजला पाहिजे.
आपण याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया. वाफ आली की बटाटा आपला पटकन शिजेल. हे पहा, आपला बटाटा थोडासा लाल व्हायला लागला, शिजत आलेला आहे. आता याच्यातच आपण थोडे शेंगदाणे घालणार आहोत. मिरची घालायची आपल्याला. थोडा कढीपत्ता घालायचा आहे. आणि गॅस बारीक करून परत आपल्याला एक थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया. हा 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 आपला बटाटा, मिरची वगैरे सगळं छान शिजलेलं आहे. आता ही आपण उकडून ज्वारी जी घेतली होती तेवढी आपल्याला करायचं नाहीये. जेवढी खिचडी करायची असेल तेवढीच आपण घेणार आहोत. बाकीची फ्रीजमध्ये ती चांगली राहते. तुम्हाला जेव्हा करायची असेल तेव्हा तुम्ही गरम गरम करून खायची. आता याच्यात आपल्याला कूट घालायचा आहे. दाण्याचा, भा-, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. आता याच्यातच आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपण मीठ घालणार आहे. आणि छान सगळ्या बाजूनी आपल्याला हलवून घ्यायची खिचडी. आता आपल्याला एक दोन मिनिट झाकून ठेवायची हिला. आता आपण झाकण काढून बघूया. एक पा-, पाच मिनिटं आपण छान तिला वाफेवर शिजून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसते, वाटते ती तुम्हाला ज्वारीची खिचडी आहे, तर खूप सुंदर झालेली आहे, मोकळी सडसडीत झाली आहे. नक्की करून बघा ही ज्वारीची खिचडी. आणि ही ज्वारी जी आहे ती, अ, अ, मार्केटमध्ये मिळते ती, अ, खिचडीची ज्वारी म्हणून म-, मागायचं.
ती ज्वारी जरा वेगळी असते, त्यामुळे खिचडी सुंदर होते. तर ही आपली खिचडी तयार झालेली आहे. याच्यावर तुम्ही लिंबू पिळू शकता, थोडी साखर घालू शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर मी आता ही डिशमध्ये काढते. हे बघा, छान मी अशी डिशमध्ये काढून आणलेली आहे आणि वाटते का ती ज्वारीची खिचडी आहे, आपल्या साबुदाण्याच्या खिचडीसारखीच दिसते ना. खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि मोकळी सडसडीत झालेली आहे. मी आता खाऊन सांगते कशी झालेली आहे. मस्त झालेली आहे ही खिचडी, नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय मैत्रिणींनो, आणि नक्की ही ज्वारीची खिचडी करून बघा.